नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये विधानसभेचं निवडणूक चालू आहे आणि त्या अनुषंगानं किंवा त्या निवडणूक चालू असल्यामुळे राज्यात सगळीकडं निवडणुकीचा माहोल चालू आहे आणि त्यात काल इलेक्शन पार पडलं, त्यामुळे सर्व लोकांच्या मता मनामध्ये संभ्रम आहेत की सत्ता कोणाची येणार, कोण बसणार, काय सगळ्या गोष्टी. मित्रांनो, इलेक्शन संपल्यानंतर जर रिझल्ट लागतपर्यंत न्यूज चॅनलवरती एक्झिट पोलचा मस्त राडा असतो नाही का. एखाद्या ठिकाणी एखादी गोष्ट जर का घडली, एखादी बातमी जर का घडली आणि ती खरोखरच प्रसारित करण्यायोग्य असेल, ती प्रसारित करायची असेल तरी सुद्धा एखादं न्यूज चॅनल कुठल्याही पद्धतीने ती प्रसारित करत नाही. तर दिवसभर दिवसभर जेवढे दिवस असले तेवढे दिवस एक्झिट पोलच्या मागं असते. प्रिडिक्शन करणार, Exit poll करणार, या या बाबाला बोलावणार, त्या बाबाला बोलावणार, याला याच्याशी बोलणार, त्याच्याशी बोलणार, ह्या सगळ्या गोष्टी. पण यात सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्याचा, शेतमजुराचा याचा प्रश्न कुठं अडताय? काय होत आहे ह्या एक्झिट पोलला? तुमचं काही अडताय का? आपलं काही अडताय का? कुणाला काय भेटताय? ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं महत्वाचे आहे. मित्रांनो, एक्झिट पोलमुळे खरंच आपल्याला काही फायदा आहे का? त्यापासून काही भेटणार आहे का? मुळीच नाही. कारण जो Exit poll बनवल्या जाते त्यात खरं तर अर्ध्या अधिक जे काही लोक काम करतायत, अर्धे अधिक जे काही लोक असतात जे Exit poll देणारे आणि जे बोलतात की आम्ही सर्व्हे केला एक्स वाय झेड, त्यांनी जे काही केलं तर त्या सर्व्हेनुसार जरी सांगायचं झालं तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं तथ्य राहत नाही. कारण की ज्या राजकीय पार्टी असतात, जे काही Exit poll देणारे संस्था असतील, ज्या काही असतील, तर त्यांच्यामध्ये अर्धे अधिक लोक तर राजकीय पक्षातील राहतात. कारण आणि ते त्यांच्या पक्षाच्या एखाद्या व्यक्ती जेव्हा ग्राउंडवरती जातो आणि तो गेल्यानंतर ज्यावेळेस तो अनालिसिस करतो किंवा सर्च करतो त्यावेळेला स्वतःच्या फेवरच्याच न्यूज उचलण्याचा प्रयत्न करतो, कारण की त्याला स्वतःचा उहापोह, स्वतःच्या गोष्टी करण्यात, राबवण्यात त्याला धन्यता वाटते. तर यासाठी हे समजून घेणं महत्वाचं आहे. मग हे Exit poll नेमकं कशासाठी देतात, तर याच्या मागचा खूप मोठा प्रोपोगंडा असतो. एक तर त्यांना पैशाची उलाढाल करायची असते, पुन्हा काही गेम खेळायचे असतात, लावायचे असतात, द्यायचे असतात, आणायचे असतात, न्यायचे असतात आणि या फक्त नि फक्त एक उहापोह केला जाते नको त्या गोष्टीचा. म्हणजे कोण होत असेल कोण नाही होत असेल नाही माहिती. तुम्ही लोकसभेमध्ये सुद्धा पाहिले असाल किंवा तुमचे जे Exit poll होते ते कोणीकडे जात होते आणि तुमचा निकाल जो आहे तो कोणीकडे लागलाय वेगळाच. म्हणजे हा आज पहिली वेळ नाही आहे, जवळपास गेल्या अनेक वर्षांपासून असंच चाललंय. Exit poll कुठंच कुठल्याच पद्धतीनं खरं ठरत नाही आहे. हेही सत्य आहे किंवा Exit poll हा एक फक्त अंदाजे काढलेला गेस असतो, पण काहीतरी थोडासा तरी जर का एखाद्या ठिकाणी चारशे बोलत असतील तर कमीत कमी पावणे चारशे तरी काहीच नाही, साडेतीनशे बोलत असतील कमसे कम सव्वा तीनशे तरी कुठंच नाही. दहा वीसचा फरक राहायला पाहिजे, पण कुठं तिथं तर लई मोठा फरक राहते. तर मित्रांनो, हा जो फरक राहतो आणि याच्यामुळे आपल्याला कुठल्याही माणसाला, सर्वसामान्य माणसाला काहीही फायदा राहत नाही. आता राहिला प्रश्न की बा खरोखर जे Exit poll सत्य असतात का? यात मुळीच काहीच नाही. कारण की तुमचा जर का आता गडचिरोली जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अशा ठिकाणी जो आदिवासी दुर्गम भागातील जे जिल्हे आहेत अशा ठिकाणी कोण गेला सर्वे करण्यासाठी, अशा ठिकाणी कोण गेला त्या ठिकाणी पाहायसाठी. जसं आता गडचिरोली सारखा जिल्हा आहे, या विधानसभेला सर्वाधिक वोटिंग हे गडचिरोली जिल्ह्यामधून झाली, बहात्तर टक्के मतदान. काही लोक म्हणतात की गडचिरोली जिल्हा हा दुर्गम जिल्हा आहे, अशिक्षित जिल्हा आहे. मला तर वाटतं की सर्वाधिक सुशिक्षित जिल्हा गडचिरोली जिल्हा आहे, कारण की त्याच ठिकाणी सर्वाधिक मतदान झालं आणि आम्ही ज्याला सुशिक्षित सुसंस्कृत जो म्हणतोय आणि सर्वात जास्त शिक्षित जिल्हा म्हणतोय ते पुणे, मुंबई, नागपूर. काय मतदान होत तिथलं, काय लोकांचे कशा पद्धतीने फक्त सुट्टी एन्जॉय केली, दुसरं काय नाही. मग हे सुशिक्षित आहेत का? नाही आहेत. हे सुशिक्षित अडाणी सुशिक्षित आहेत. आलं का लक्षात? हे अडाणी सुशिक्षित आहेत आणि ते अडाणी असून सुद्धा, कमी शिकलेले असून सुद्धा खूप जास्त सुशिक्षित आहेत. ते समजू शकतात की लोकशाहीची पॉवर काय असते, लोकशाही म्हणजे काय असते. तर हे तिथं गेले नाही. आता कोण गेलाय बरं तिथं सांगा ना? गडचिरोली सारख्या जिल्ह्या ठिकाणी कोण गेला? सिरोंचाला, भामरागडला कोण गेला? अहेरी, गडचिरोली कोण गेला? नाही गेला पाहायला, कोणी नाही गेलं तिथं पाहायला. मग कसं काय Exit poll ठरवणार आहेत? कसं काय ठरवणार आहेत? नाही ठरवू शकत. तर हा कुठल्याही पद्धतीचा हा आपल्या भावनांशी, आपल्या मतांशी खेळलेला एक प्रोपगेंडा असतो आणि तुमच्यातून त्यांना पैसा काढायचा असतो. तर हाच एक माध्यम आहे. तर आपण जो सर्वसामान्य माणूस आहे किंवा शेतकरी आहे, शेतमजूर आहे, आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलेलं बरं. जो काल मी व्हिडिओ टाकला होता की हवामान मनावरती महाराष्ट्रामध्ये फेंजल नावाचं जे सायक्लॉन येऊ शकते किंवा चक्रीवादळ येऊ शकते, त्याकडे त्यासाठी सुद्धा आपण सतर्क राहिलं पाहिजे शेतकऱ्यांनी, की बा ज्या आपल्या शेतामध्ये पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, तुरी असतील, ज्या काही असतील त्या गोष्टीवरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. उगाच काही याच्या मागं काही कुटाणा करून काही उपयोग नाही आणि यांच्या ताडपत्र्या आणि यांच्या चट्या उचलण्यामध्येच आपलं जिंदगी वाज घालवण्यात काही उपयोग नाही. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की सांगा आणि तुमचे मत काय आहे तुम्ही नक्की मला कमेंट करून तेवढं सांगू शकता. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.